यानंतर नाशिकमधली बातमी आहे. नाशिकमध्ये जिममध्ये व्यायाम करताना चक्कर येऊन पडल्यामुळे एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. व्यायाम करत असताना या तरुणाला अचानक चक्कर आली, त्यामुळे 19 वर्षीय तरुण अजिंक्य लोळगे असं त्याचं नाव आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, या मृत्यूमागचं नेमकं कारण काही समजू शकलंय? काही प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय?
नम्रता, यामागील कारण समजू शकलेलं नाही आहे, कारण पोलीस देखील त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावरती त्याचं कारण जे आहे ते समजू शकेल असं सांगतायत. मात्र ही घटना जर बघितली तर एक धक्कादायक घटना म्हणावी लागणार आहे. आज संध्याकाळी सिडकोमधील राहणारा हा जो विद्यार्थी आहे लोळगे, हा जिम मध्ये गेलेला होता. प्राथमिक माहितीनुसार त्याची थोडी तब्येत बरी नव्हती असं देखील कळत आहे. तो जिम मध्ये गेला आणि त्याने जिम करायला सुरुवात करताच, त्याने एक्सरसाइज सुरू करताच त्याला अचानक चक्कर आली तिथे आणि तो तिथे पडला. आजूबाजूचे जे सहकारी होते मित्र, त्यांनी त्याला तात्काळ एका जवळील खाजगी रुग्णालयामध्ये त्याला नेलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. यानंतर नक्की त्याचं कारण काय आहे ते समजू शकलेले नाहीयेत. मात्र सध्या पोलीस हे तिथे दाखल झाले आहेत, पुढील तपास सुरू आहे. नम्रता.
प्रांजल, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.